अमोल ज्ञानदेव भिसे हे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. तर सर्वसाधारण महिला गटातून मीना कैलास कदम. उठून कर की उभा राहा. कंटाळा आला. कंटाळी जमली आज ती पाम्पलेट वाचतो. या उमेदवार आहेत. हा प्रभाग पहिल्यापासून हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि प्रदीपदादा गारटकर यांना मानणारा हा प्रभाग आहे. आणि गेली अनेक वर्ष आपण पाहतोय की प्रदीपदादा गारटकर हे उत्तम संघटन कौशल्य असणारे जिल्ह्यातलं नेतृत्व आहे, चांगलं वक्तृत्व आहे. आमच्यासारख्या युवकांना नेहमी त्यांचं नेतृत्व आणि वक्तृत्व हे प्रेरणादायी या ठिकाणी राहिलेलं आहे. सन्माननीय माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, प्रवीण भैया माने असतील, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवजी जानकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या ठिकाणी महादेव सोमवंशी असतील, या सर्वांच्या वतीनं प्रदीपदादांना विनंती केली की आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी आणि ती मान्य त्यांनी केली. त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आणि येणाऱ्या 3 तारखेला दादा नगराध्यक्षाच्या विजयासह सर्व नगरसेवक आपले निवडून येतील याबाबत खात्री बाळगायला काय हरकत नाही. अशा पद्धतीचं वातावरण आज इंदापूर शहरामध्ये आहे. समोर बसाल सगळे तुम्ही. सुनील तात्या गलांडे हा परिवार तर पहिल्यापासून या ठिकाणी भाऊंच्या पाठीमागे राहिला, परंतु सुनील तात्या गलांडे आम्ही व्याख्यानमाला असतील किंवा त्या माध्यमातून वेळोवेळी आपल्या मातोश्री असतील, सन्माननीय अनुराधाताई गारटकर असतील, त्यांना आम्ही त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी करून घेतलं होतं. एक प्रेम याही कुटुंबाचं आपल्याशी ऋणानुबंध पूर्वीपासूनच आहे. मला वाटतं तात्या आणि तुम्ही दोघं वर्गमित्र त्या काळामध्ये राहिलेला आहे. आणि सुनील तात्यांची सही मी बघायचो, SP Galande आणि यांची सही होती PP Garatkar, म्हणजे सहीमध्ये सुद्धा काही फरक नसायचा. दोन्ही सह्या आपल्या समोरासमोरच काढल्या तर एक विशेष मी तात्यांना म्हणायचो की गारटकर दादाजी तुमच्या सहीमध्ये एक सेम सारखापणा आहे. आणि तशाच पद्धतीने तात्या सुद्धा ज्या पक्षामध्ये राहिले, ज्या नेतृत्वावर राहिले, तिथं ते निष्ठेने आणि कायम या ठिकाणी कट्टर राहिले. या भागामध्ये आमचे मार्गदर्शक असणारे माजी नगरसेवक, ज्येष्ठ मार्गदर्शक पांडुरंग जगताप बापू हे देखील आता या मिटिंगला येणार होते, परंतु वयोमानामुळे त्यांना चालता येत नाही, त्यामुळे ते घरामध्ये आहेत. त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे एक चांगलं वातावरण दादा या प्रभागामध्ये झालेलं आहे. आणि या प्रभागामध्ये कोपरा बैठकीच्या निमित्तानं आपण उपस्थित आहात. सचिन जामदार या संबंधातील या भागातील साठे परिवार असतील, गलांडे परिवार असतील, या भागामध्ये असणारे वाघ असतील, अशी ही कुटुंब या प्रभागामध्ये आहेत. 100-150 मतदान या सर्व कुटुंबांचं आणि या परिसरातील नागरिकांचं आहे आणि ते आपल्याला एक गट्टा पॅनल टू पॅनल होणार आहे, याबाबत आपण निश्चितपणे खात्री बाळगावी. या ठिकाणी साठे परिवार आहे आणि त्यांची एक विनंती होती की मी ज्यावेळेस साठे वस्तीवरती भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की साठे वस्ती ही पूर्वी शेतात होती आणि आता अनेक तिथं घरं या ठिकाणी व्हायला लागलेले आहे. तरंगवाडीवरची एक आपली जुनी पाणी पुरवठा योजना आहे आणि त्या ठिकाणी थोडा रस्त्याचा प्रश्न हा साठे परिवाराचा आहे. मला त्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस कोपरा बैठक असेल तेव्हा दादांची आमची जर भेट झाली तर आमचा हा मुद्दा दादांकडं आपण उपस्थित करा. की जुन्या ज्या तरंगवाडीच्या पाईपलाईनवरून आपण हा बारामती रोडच्या ब्रिजपर्यंत ती लाईन येते, तिथं सागर जोशी डॉक्टरांची शेती आहे, शेंडे परिवारांच्या काही कुटुंबांची शेती आहे. एक आपण त्या पाईपलाईनवरून जर एक रस्ता त्यांच्यासाठी एक जर आपण करून दिला, तशा पद्धतीची कागदपत्र पण आहेत, तर निश्चितपणाने त्यांचाही एक प्रश्न रस्त्याचा या ठिकाणी मिटू शकतो. आपण त्यामध्ये लक्ष घालून त्याही प्रश्नाकडं भविष्यकाळामध्ये दादा लक्ष द्या अशी एक विनंती करतो. या बैठकीच्या निमित्तानं आपण उपस्थित झाला त्याबद्दल एक आदर्श क्रीडा शिक्षक आणि बेसबॉलचे नॅशनल प्लेअर सुनील तात्या गलांडेचे चिरंजीव स्वप्नील गलांडे यांनी दादांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो आणि त्याचा त्यांनी स्वीकार करावा. यानंतर मी सन्माननीय प्रदीपदादा गारटकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
मग प्रभाग क्रमांक 8 मधले आपले उमेदवार सौ मीनाताई कैलास कदम आणि माननीय श्री अमोल भिसे या दोघांचा आणि मी स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार प्रदीप गारटकर तुमच्या तिघांच्या प्रचारार्थ या ठिकाणी एक कॉर्नर मिटिंग, एक छोटी मिटिंग या ठिकाणी आमचे जुने सहकारी मित्र सुनील गलांडे यांच्या निवासस्थानात आयोजित केलेली आहे. या निमित्तानं उपस्थित सर्व माझ्याबरोबर आलेले सर्व सहकारी आणि इथं उपस्थित असलेले नागरिक बंधू भगिनींनो, उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपल्याला या शहराचा सर्वांगीण विकास हे आपण करू शकतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि तो सर्वांगीण विकास का असू शकतो? आजपर्यंत ज्या पद्धतीचं तिथं काम केलं आहे, ज्या लोकांनी केलं आहे, त्या लोकांची कित्येक चुका आणि त्यांची ढिलाई ही या शहरातल्या लोकांच्या जीवावरती उठलेली आहे. मी अत्यंत जबाबदारीने हे शब्द उच्चारतो. आपल्याच परिसरात स्वच्छतेचा विषय आता पुरस्कार घेणारी ही नगरपालिका पैसे देऊन पुरस्कार घेते आणि आपल्या परिसरात पांझरा नाल्यावरती दोन नागरिक गटारात पडून मरतात, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. दोन नागरिकांचा मृत्यू गटारात पडून होतो. किती याच्या इतकं दुर्दैव दुसरं कुठलं असूच शकत नाही. ज्याला सेन्सिटिव्ह कार्यकर्ता ज्याला म्हणतो आपण, तो कार्यकर्ता त्याला झोपच येणार नाही की माझ्या कार्यकाळामध्ये अशा पद्धतीचे प्रकार घडतात, मी का करू शकत नाही. अरे समजा पैसे नसतील तर त्याच्यावरती किमान लाकडं तरी टाकू शकतो ना वरती, कमी पैशामध्ये. हा, नगरपालिकेची ऐपत नाही तर नगरपालिकेला जेवढं झेपल तेवढ्या पद्धतीने माणसाचा जीव तर जाऊ नये. नाही माणसाला स्वच्छता देता आली, नाही स्वच्छ पाणी पाजता आलं, तर त्याच्या जीवाशी खेळ जर खेळणारे ही लोक फक्त पैशाने मस्तवाल होतात. आज पाणी आहे, हे इकडनं आपण पाणी सगळं दुनिया म्हणते की या तर उजनीच्या काठचं पाणी पिऊ नये, जनावरांना पाजत नाहीत, हे आपल्याला प्यावं लागतंय. किती म्हणलं फिल्टर प्लांट तर काय असतो, हे आम्ही नगरपालिकेत काम केलंय, आम्हाला माहिती आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं बिनधास्त माणसं राहू शकतात, काय फरक पडत नाही. झोप नाही आली पाहिजे लोकांना की माझ्या सहित मी सगळ्या शहरातल्या नागरिकांना हे विषारी पाणी पाजतोय. तरंगवाडी तलावाचं जेव्हा तिथं पाणी येत होतं ते सगळ्यात स्वच्छ असलेलं पाणी, ते पाणी आज आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीनं प्यावं लागतंय. याचं गांभीर्याने कोणी विचार जर करत नसेल तर निवडून दिलेले लोक या लोकांना यामध्ये जाब विचारण्याचं तरी काम कोणी केलं का? तर कोणीच केलं नाही. आणि मग अशा पद्धतीनं आपण जर शांत राहिलो तर बंधूंनो, हे लोकसभा, विधानसभा, आमदार, खासदार, मंत्री यांचं व्यवस्थित चालत राहील. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्यामध्ये जर असा इतका अनागोंदी कारभार जर असेल, आता ते घरपट्टीला लावलेली शास्ती आणि ते लावलेलं व्याज, व्यापारी वृत्तीची माणसं व्याज लावू शकतात. तिथं जर कार्यकर्ता असताना तर तो कार्यकर्ता चार वेळा विचार करेल की मी माझ्या नागरिकांवरती अशी व्यापारी पद्धतीनं व्याज लावं का, ही घरपट्टी अवास्तव वाढवी का, याचा नक्की विचार करू शकेल. पण इथं तसं झालेलं दिसत नाही. इथं एवढं त्या ताटे सर आणि सगळ्या जणांनी इतका वर्ष संघर्ष केला, पण तो ताटे सर करतायत, काय त्याला करायचं ते करू द्या, अशी भूमिका योग्य नाही.
ज्यामध्ये नागरिकांचं इतकं नुकसान होतंय. आज दाखले मिळेना, बँकेची प्रकरणं होईना, सगळ्या अडचणी निर्माण झाल्या, लाखो रुपयाची घरपट्टी साचत गेली आणि ते घरपट्टी साचत साचत लोकांना ती पैसे भरणं आता होईना. अशा पद्धतीनं जर चुकीचा कारभार होऊ लागला, ठीक आहे ना, सरकारचा आदेश असेल, पण सरकारचा आदेश असला तरी हे स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, नगराध्यक्ष म्हणजे शहराचा मुख्यमंत्री आहे आणि तिथं असलेली त्याची जी बॉडी म्हणजे मंत्रिमंडळ आहे, ते सभापती वगैरे जे आपण करतो ते. या पद्धतीनं जर तुम्ही काम करू लागला तर नागरिकांनी जायचं कुठं? एवढी मोठी मुस्कटदाबी. अशा सगळ्या गोष्टी इथं बसून काही होत नाहीत. बंधू, आपल्याला फंड्स काही वेगळ्या पद्धतीने क्रिएट करावं लागतील, वाढवावे लागतील, आर्थिक स्रोत वाढवावे लागतील, उत्पन्न वाढवावं लागेल. तर ते उत्पन्न वाढवायचं तर नागरिकांना नाही त्रास झाला पाहिजे, इतर मार्गाने ते उत्पन्न वाढवलं पाहिजे, नागरिकांना त्रास न होता. पण तसा प्रयत्न कधी झालेला दिसत नाही. आज नगरपालिका म्हणजे नुसतं स्वच्छता, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज एवढाच मर्यादित विषय नाही. त्या ठिकाणी सर्वांगीण प्रगती म्हणजे त्यामध्ये सांस्कृतिक विभाग आला, त्या ठिकाणी शैक्षणिक विभाग आला, त्या ठिकाणी सगळ्या पद्धतीच्या. आज अंगणवाड्या या शहरामध्ये भरतात, त्या अंगणवाडी शहरात भरतात, त्याला बसायला जागा नाही अनेक ठिकाणी. कोण बसतात मुलं? ती गोरगरिबाची मुलं ज्यांचे आईबाप कष्ट करायला जात आहेत ते तिथं अंगणवाडीमध्ये त्या मुलांना नेऊन बसवत आहेत. त्यांच्या पोरांचा नीट पद्धतीनं सांभाळ करता येण्यासाठी नगरपालिकेने या शहरातल्यासाठी अंगणवाडीसाठी प्रयत्न करायला नको, होत नाही. काही फालतू कारणं सांगितली जातात. म्हणजे अशा जर काही विषय आपण जर पाहिले तर म्हणतो ना, याच्यामध्ये सेन्सिटिव्ह की ज्याला शहरातल्या नागरिकांबद्दल एक अंतःकरणापासून त्याच्या मनात काहीतरी भाव असला पाहिजे, अशी लोक निवडून दिली पाहिजे. तिथं त्या पद्धतीची लोक बसली की त्या खुर्चीवर बसल्यावर सुचायला लागतं. आम्हाला त्या काळात एक कल्पना सुचली होती, इथं शिवाजीराव शिंदे आहेत, की मी जेव्हा नगराध्यक्ष झालो होतो त्यावेळेला एक ग्रामसभेची कल्पना मला सुचली होती. एकाला 5 नगरसेवक असल्यासारखे 5 ग्रामसमितीचे सदस्य केले होते. उद्या मिटिंग म्हणता आदल्या दिवशी त्यांची मिटिंग घ्यायचो, त्या नगरपालिकेच्या मिटिंगमध्ये काय विषय आहेत त्या विषयावरती चर्चा व्हायची, काय ठराव करायचे ते ठरायचं आणि तसेच ठराव नगरपालिकेमध्ये नगरसेवक मांडायचे. म्हणजे तो कारभार लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न आम्ही त्या काळात केला. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी हा आपण केलेला प्रयोग अख्ख्या महाराष्ट्रात उचलून धरला होता. अशा अनेक नावा, अनेक वेगवेगळे उपक्रम आपण करू शकतो. आता बघा, आरोग्याचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. गरीब कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत अशी परिस्थिती आहे. मी उदाहरण सांगेन, या आपल्याला ठाकर गल्लीतलं पठाणांचं, ते नगरपालिकेच्या काळात तंबाखू विक्रीचा व्यवसाय, त्याचे वडील गेले, त्यानंतर त्यांनी कारभार केला. 3 वर्षापूर्वी अचानक कॅन्सरने त्याला गाठलं. कॅन्सरमधनं तो वाचला नाही, गेला मागच्या महिन्यामध्ये. पण त्याच्या कुटुंबाने 3 वर्षात किती खर्च केला माहिती आहे? सुमारे 75 लाख रुपये खर्च केला. सांगा मला, कसं कुटुंब टिकू शकतं? यासाठी नगराध्यक्ष सहाय्यता निधी नावाचा एक वेगळा निधी आपण तयार करू. जसं मुख्यमंत्री सहायता कक्ष तसा नगराध्यक्ष सहायता कक्ष. या त्या नगराध्यक्षाच्या या निधीमधनं या फक्त इंदापूर शहरातल्या नागरिकांना अशी मोठमोठाली ऑपरेशन जेव्हा त्यांच्यावरती त्यांच्या कुटुंबात येतील तेव्हा त्यांची ऑपरेशन पूर्ण मोफत कशी करता येतील असा प्रयत्न आपण त्यातनं करू शकतो. आजही आम्ही करतोय मोठमोठी ऑपरेशन मोफत करतोय. त्यासाठी आम्हाला आता धावायची गरज लागत नाही, फोनवरती कामं होत आहेत, मोठमोठ्या हॉस्पिटलला करतोय. पण त्याला एक सूत्रबद्धपणे चांगल्या पद्धतीने, मग त्यात तुम्ही म्हणाल नगरपालिकेकडे पैसा नाही आणि त्याच्यात कुठला होता पैसा, आम्हाला नगरपालिकेचा पैसा नको, आम्ही CSR fund गोळा करू. CSR fund कुठल्याही संस्थेला मिळतो, सरकारला मिळतो, पण नगरपालिकेला का नाही मिळणार? तेवढ्या ओळखी पाळखी आमच्या आहेत, आम्ही अनेक कारखानदार मंडळी आमच्याकडे आहेत, या लोकांच्याकडनं CSR fund आम्ही आणू आणि या ठिकाणी त्या नगराध्यक्ष सहायता कक्षामध्ये मोठी रक्कम आणून ठेवून त्या माध्यमातून या परिसरातल्या आमच्या इंदापूर शहरातल्या गोरगरीब नागरिकांचा असलेला आरोग्याचा प्रश्न आपण मार्गी लावू शकतो. अशा नवनवीन कल्पना आपल्याला तिथं आणाव्या लागतील, नवनवीन योजना आणाव्या लागतील. पाण्याच्या विषयावरती प्रचंड वेगानं अतिशय स्पीडने ते काम करावं लागणार आहे. मी सुचवलं होतं इथल्या नेत्यांना, पालखी मार्गाचा रस्ता सुरू होतोय, त्या कॉन्ट्रॅक्टरला मुरुम लागणार आहे, त्या तरंगवाडी तलावातला उचलायला सांगा, तो तलाव आयताच खोल जाईल, त्याच्या कडेचं फॉरेस्टची जमीन त्यांनाच सांगा, तो केंद्राचा प्रोजेक्ट आहे, ते तातडीनं फॉरेस्टची जमीन आपल्या ताब्यात येईल. आणि ते फॉरेस्टची जमीन सुद्धा तेवढाच खोल उकरून घेतली तर आत्ता तलाव आहे त्याच्यात दुप्पट मोठा तलाव होईल, खोलीला जाईल.
1 लाख लोकसंख्या झाली तरी एक वर्ष पाणी पुरल, एकदा पाणी भरून घेतलं तरी इतकी साठवण क्षमता होईल. काय की उन्हाळ्यात आम्हाला माहिती आहे आम्ही टेलला आहे, पाणी येणार नाही, पण बघतो आपण पुराचं पाणी किती वाहून जातं. पावसाळ्यातच फक्त भरून घ्यायचं, परत आम्हाला त्या कॅनलच्या पाण्याची गरजच पडत नाही. अशासाठी जे फॉलोअप लागतो, धावपळ लागते, जिद्द लागते, चिकाटी लागते, ती इथं तुम्हाला या लोकांच्याकडे दिसत नाही. तिथं कार्यकर्ताच असावा लागतो. त्या कार्यकर्त्याला जे अंतःकरण असतं ते अंतःकरण असू शकत नाही, हे तुम्ही नीट पद्धतीने लक्षात घ्या. ते त्यांच्या प्रतिष्ठेसाठी ते लढत असतील, मी जनतेच्या प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक आम्ही लढतोय. पण एखाद्याचं आरोग्य धोक्यात आलं तर ते कुटुंब बसतंय आणि त्या कुटुंबाला परत वर काढता काढता नाकेनऊ येते, हे आम्ही पाहतोय. त्यामुळे आम्हाला या अशा सगळ्या गोष्टीसाठी एक चांगल्या पद्धतीचं काम करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तिथं काम करत असताना एक व्यक्ती किती पैसेवाला असू द्या, म्हणजे किती मोठा असू द्या, तो काम नाही तिथं करू शकत. नगरपालिकेचं काम त्या व्यक्तीच्या पाठीशी संघटनच असावं लागतं. ते ताकदीचं संघटन जर असेल तरच ते काम होऊ शकतं, अन्यथा त्या ठिकाणी काम होत नाही. ते प्रशासन असं विचित्र प्रकार आहे. ते प्रशासन निवडून गेलेल्या नगरसेवक नगराध्यक्षांमध्ये भांडण लावतं आणि मग त्यांना कामच करायचं नसतं, त्यांना आपला तमाशा करायचा असतो आणि ते आपला खेळ बघत बसलेले असतात. नंतरचा कार्यक्रम आपला सुरू होतो आणि ते आपली मजा घेत बसलेले असतात. हे अनेक वर्षाचा माझा अनुभव आहे. त्यामुळे ही टीम एकत्रित ठेवणं आणि त्यांच्यावरती प्रशासनावरती वचक ठेवणं याच्यासाठी संघटनेचं पाठबळ लागतं आणि ते पाठबळ आमच्याबरोबर आहे. म्हणून मला खात्री आहे की उत्तम पद्धतीचा नगरपालिकेत कारभार करून दाखवू आणि या शहरातल्या नागरिकांना एक आदर्श नगरपालिका काय असते हे महाराष्ट्रात आपण दाखवून देऊ. या पद्धतीचं काम करण्यासाठी म्हणून कृष्णा भीमा विकास आघाडीचे सर्व उमेदवार आपण निवडून पाठवावेत असं आवाहन आपल्याला करतो. कृष्णा भीमा विकास आघाडी सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील, मी असेल, सन्माननीय प्रवीण माने असतील, सन्माननीय महादेवराव जानकर असतील, रिपब्लिकन पार्टीचे नेते असतील, अनेक सामाजिक संघटना असतील, उबाठा गटाचे असलेले आमचे मेजर सोमवंशी असतील, अशा अनेक लोकांनी एकत्रित येऊन ही स्थानिक विकास आघाडी केलेली आहे. या विकास आघाडीच्या माध्यमातून ही नगरपालिका निवडणूक आपण लढवतोय. आपल्याला ताकदीला लढायचं आहे आणि या प्रभागामध्ये हे दोन्हीच्या दोन्ही सीट चांगल्या पद्धतीने निवडून आणून नगराध्यक्षाच्याही सीटला इतकीच मतं आपण दिलेली आपल्याला पाहायचं आहे. अशा तिन्ही सीट एकाच लेवलने आपण हे चालवून एक प्रचंड या 8 नंबर प्रभागामध्ये मताधिक्य हे आपल्या पॅनलला कसं मिळेल यासाठी 8 दिवस आपण प्रयत्न करायचा आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये चिन्ह मिळेल. अपक्षाचा आपलं फॉर्म्युला असल्यामुळं चिन्ह मिळायला उशीर झालेला आहे, पण हे मिळाल्या मिळाल्या एकाच दिवसामध्ये घराघरात ते चिन्ह आपण पोचवणार आहोत आणि रोज त्या चिन्हाचा प्रचार करणार आहोत. त्यामुळं चिन्ह हा विषय फार काही अवघड कोणी बोलू नका, काही समजू नका. मी बघितले की 20-20 25-25 शिक्के ग्रामीण भागातले लोक मारतात त्या सोसायटीच्या निवडणुकीला, कोणी चुकत नाही. इथं एकात दोन चिन्ह शिक्के मारायला काही अवघड जात नाही. तर त्या पद्धतीनं आपण 4 कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी फौज आपल्या पाठीशी आहे. इथं मी आणि हर्षवर्धन भाऊ आणि प्रवीण माने आम्ही जर एकत्र आलो तर इथं खाली काय शिल्लक उरतं ते तुम्ही बघताय, बाहेरून लोक आणावी लागतात आणि सभा घ्याव्या लागतात, परिस्थिती आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं वातावरण, भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त आणि सन्मानयुक्त नगरपालिकेचं कामकाज करायचं असेल तर कृष्णा भीमा विकास आघाडीशिवाय पर्याय नाही, एवढंच आपल्याला सांगतो.
Incoming
पुढच्या सभेला चलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. थांबा 2 मिनिटं.